सदलगा नगरपालिकेच्या नूतन मुख्याधिकारीपदी श्री हुसामा ऊद्दीन यांची नियुक्ती. नूतन पद मुख्याधिकाऱ्यांचे सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन व APJ Abdul Kalam युवा सेवा संघ यांच्या वतीने हार्दिक स्वागत व नूतन मुख्याधिकाऱ्यांचा सत्कार. आगामी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात कर्नाटकातील अनेक ठिकाणी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यात सदलगा शहरातील नगरपालिकेच्या मुख्याधिकारीपदी बिदर येथील हुसामा ऊद्दीन यांची नुकतीच नेमणूक झाल्याने त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला. यामुळे सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांनी त्यांचे हार्दिक स्वागत व सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार आर के फाउंडेशनचे संस्थापक श्री अण्णासाहेब कदम, APJ Abdul Kalam युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अझरुद्दीन उस्मान शेखजी, श्री BP Karning, Raju वाली, श्री मधाळे सर, हरीश हितलमणी, कुमार सोलापुरे, दिलावर उस्माने, वसीम लाटकर, सदलगा नगरपालिकेचे कर्मचारी, सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांच्या वतीने त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे सहर्ष स्वागत व सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सदलगा नगरपालिकेचे अनेक कर्मचारी, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे कर्मचारी तसेच इतर नागरिक उपस्थित होते. सदलगा शहराचा विकास हाच माझा ध्यास असे सत्काराला उत्तर देताना नूतन मुख्याधिकारी श्री हुसामा ऊद्दीन यांनी सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.